आपण भावठाणा गावातील भीमनगर एरियामध्ये आलो आहोत. इथं आपल्यासोबत एक नागरिक आहेत. आपण यांच्यासोबत जाणून घेणार आहोत की आपल्या गावामध्ये आणि आपल्या परिसरामध्ये जो विकास झालेला आहे, ह्या विकासासंदर्भात आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर काका, सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार.
काका, आपल्या मतदारसंघामध्ये जो विकास कामं झालेले आहेत, तर ह्या विकास कामात आपण समाधानी आहात का?
हो, समाधानी आहात. चांगले कामं केले.
विद्यमान आमदारांनी आपल्या गावात चांगले कामं केले आहेत?
हो, चांगले कामं केले.
असं कोणतं काम आहे की आमदारांनी काम केलं आणि त्याच्यावर सर्व नागरिकांचं लक्ष केंद्रित झालं आहे?
तिथे एक कंपाऊंड दिलेला आहे त्यांनी, रोड केलेला आहे.
जे आपलं सभागृह आहे आपल्या एरियातलं, ह्या सभागृहासाठी कंपाऊंड दिलेलं आहे, रोड दिलेला आहे, म्हणून आपली पसंती नमिता मुंदडा यांनाच आहे का?
हो, नमिता मुंदडा यांनाच आहे.
येत्या काळामध्ये नमिताताई आपल्याला असे विविध कामासाठी निधी देतील का?
हा, देतील ना.
आपली पूर्ण अपेक्षा आहे का?
हो, अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे म्हणूनच आपण.